हा, नांदेड जिल्ह्याच्या विविध भागातून या ठिकाणी रॅल्या येत आहेत. मंडपामध्ये जे उभे आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी खाली बसावं. अवघ्या काही क्षणामध्ये जननायक राहुलजी गांधी यांचं मंचावरती आगमन होणार आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आपापल्या स्थानावरती आसनस्थ व्हावं. मंचावर उपस्थित असणारे माझ्यापेक्षा वयानं ज्येष्ठ असणारे नेते मंडळी, माझ्या बरोबरीचे नेते मंडळी आणि त्याचबरोबर या सभामंडपामध्ये उपस्थित असणारे मतदार भगिनी आणि बंधूंनो, अवघ्या काही क्षणामध्ये मी आपले विचार आपल्यापुढे मांडणार आहे. सर्वप्रथम कैलासवासी शंकररावजी चव्हाण यांच्या दिव्य स्मृतीला मी अभिवादन करतो. त्याचबरोबर ज्यांच्या निधनामुळं आपल्या सर्वांना चटका लागलेला आहे, अवघ्या काही महिन्यापूर्वी खासदारकीची शपथ घेऊन ज्यांनी जिल्ह्यामध्ये काँग्रेस वेगवान पद्धतीनं वाढवण्याचा प्रयत्न केला होता, त्या स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण यांच्या स्मृतीला देखील मी अभिवादन करतो. आणि सुरुवातीलाच मी विनंती करतो, स्वर्गीय वसंतराव चव्हाण यांचं रूप आपण ज्यांच्यामध्ये पाहतो ते प्राध्यापक रवींद्र वसंतरावजी चव्हाण यांना आपल्याला वसंतरावजी चव्हाण यांना जेवढं मताधिक्य देऊन निवडून आणलेलं होतं त्याही पेक्षा जास्त मताधिक्य देऊन आपल्याला निवडून आणायचं आहे आणि तो संकल्प आपल्याला राहुलजी गांधी यांच्या पुढे बोलून दाखवायचा आहे, म्हणून आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. बांधवांनो, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना म्हणजे आपली महाविकास आघाडी. ही महाविकास आघाडी म्हणजे सर्वसामान्य कष्टकरी, बेरोजगार युवक यांचा चेहरा आहे आणि त्यामुळे आपल्या सर्वांच्या महाविकास आघाडीला निवडून देणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे आणि ते नैतिक कर्तव्य आपल्याला 20 तारखेला बजावायचं आहे. आणि एवढीच विनंती मी आपल्या चरणाशी करतो आणि या ठिकाणी थांबतो. अवघ्या काही क्षणामध्ये राहुलजी गांधी यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. धन्यवाद.
राहुल गांधी, एक बार हाथ उठा के ताकत से हम सबके बीच में राहुल गांधी जी आ रहे हैं. सभी.